इथं महाडमध्ये ईव्हीएममध्ये बिघाड झालेला आहे. बघा, महाड हा शिंदे सेनेचे मंत्री भरत गोगावले यांचा मतदारसंघ आहे, तिथं ईव्हीएममध्ये बिघाड झाला आपण बघतोय. त्यामुळे मतदान प्रक्रिया काहीशी खोळंबलेली होती.
आणि पाहतोय की इथे मतदार सुद्धा खोळंबलेले आहेत. ईव्हीएम मध्येच बिघाड झाल्यानं मत द्यायचं कसं हा प्रश्न इथल्या मतदारांना पडलेला आहे.
अगदी सकाळपासून महाडमध्ये मतदानासाठी रांगा लागलेल्या आहेत, मात्र ईव्हीएममध्ये बिघाड झाल्यामुळे ही काही काळ गोंधळ देखील निर्माण झाला होता. मात्र निवडणूक कर्मचाऱ्यांनी सांगितलं की हा बिघाड आम्ही लवकरात लवकर दूर करू.
काय झालंय?
लोकांचा जो वेळ गेलाय 2 तास आतापर्यंत उभं राहून, तो टायमिंग वाढून द्या या वॉर्डामध्ये.
झालंय काय?
मशीनचा प्रॉब्लेम झालाय नुसतं सांगतायत. एकही अधिकारी बाहेरून कोण लोकांना सांगत नाही काही, हे फक्त आतून सांगतायत मशीनचा प्रॉब्लेम झालाय.
पत्रकार बंधू, मला असं म्हणायचं आहे की आतापर्यंत 2 वेळा ह्या मशिनी बंद पडलेल्या आहेत, 2 वेळा,
किती वेळ झालाय याला? लोकांनी कशा उभं राहायचं? दोनदा झाले
तिसरी वेळ झाली, तिसरी वेळ झाली,
आणि
सकाळपासून.
तिसरी वेळ.
तिसरी वेळ चालू झाली, परत तिसरी वेळा बंद झाली.
आणि कमीत कमी 1 ते 1.5 तास लोक मतदार उभा आहे, लाईनीत उभा आहे.
आणि ह्याच्याने जे मतदार आहेत ते कंट्रोल परत गेलेला जबाबदार कोण, याचं उत्तर मला पाहिजे.
याला कुठलेही अधिकारी आणि हा जो वेळ गेला तो यांनी वाढून द्यावा, अधिकाऱ्यांनी जाऊन सांगावं आम्हाला.
काय झालंय?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.